नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे प्लेटवाले स्लीवचे स्टिचिंग कसे करायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी अस्तरवरती स्लीवचे माप टाकून घेतलेले आहे. पुढच्या साईडला कापड कमी पडतो, पण मी वरच्या साईडची कटिंग झाल्यानंतर पुढच्या साईडला कापड पुढच्या साईडला वाढवून घेईन. तर स्लीवची पूर्ण उंची आहे दहा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन इथे मी माप टाकून घेतलेले आहे. तर इथे मी खालच्या साईडला फ्रिल एक इंचाचे लावून घेणार आहे, तर मी एक इंच कमी घेतलेले आहे. पूर्ण उंची अकरा इंच घ्यायची होती शिलाई पकडून, ते तिथे मी दहा इंच घेतलेले आहे. खालच्या साईडला एक इंच फ्रिल येतील. त्याच्यानंतर इथून मी एक इंचावर माप टाकून घेते. इथे मी साडेतीन इंचावर माप टाकून घेतलेले आहे. खालच्या साईडला डाऊन करून घेतले. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. इथून मी वरच्या साईडला दोन इंचावर प्लेट टाकण्यासाठी माप टाकून घेतलेले आहे. इथून अडीच इंचावर माप टाकून घ्यायचे आणि स्लीव्जला गोलाकार देऊन घ्यायचा अशा प्रकारे. त्याच्यानंतर दंडगीर आहे दहा इंच, त्या इथे मी पाच इंचावर माप टाकून घेतले आणि दोन इंच मार्जिनचे. इथे मी स्लीवचे कटिंग करून घेते, जसे माप टाकून घेतलेले आहे त्याच्याप्रमाणे. इथे आपल्याला अस्तरचे जे एक्स्ट्रा कापड आहे ते इथे पुढच्या साईडला स्लीवच्या मापाने जोडून घ्यायचं आहे. स्टिचिंग करून घेतल्यानंतर परत एकदा चेक करून घ्यायचे स्लीवचे माप. खालच्या साईडून एक्स्ट्राचा कापड आहे तो मी कटिंग करून घेतला. त्याच्यानंतर मी पुढच्या साईडला अस्तर कमी पडत होते स्लीव्जला, ते जोडून घेतलेले आहे. आता आपण इथे मेन कापड आहे तिथे त्याच्यावरती स्लीव्ज कटिंग करून घेऊयात. तर इथे मी ब्लाऊज पीसचा कापड आहे तो उलट्या साईडून फोल्ड करून ठेवलेला आहे. इथून खालच्या साईडला अर्धा इंच कापड येईल अशा पद्धतीने स्लीव्ज ठेवून घ्यायचे आहेत. बॉर्डरच्या खालच्या साईडला मी अर्धा इंच ठेवून घेतलेले आहे, शिलाईमध्ये जाईल. इथे मी स्लीवचे कटिंग करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर दंडघेरचा माप टाकून घेते, पाच इंच अधिक दोन इंच मार्जिनचे.
इथे मी फ्रिल बनवण्यासाठी कापड ब्लाऊज पीसमधला उरलेला आहे तो ठेवून घेतला. आपल्याला इथे तीन इंचाचे माप टाकून घ्यायचं आहे फ्रिलसाठी. इथे मी कापड दीड इंचाचा कटिंग करून घेणार आहे फोल्ड करून. अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि पुढच्या साईडला फ्रिल प्लेट टाकलेले एक इंचाचे येतील. इथे मी तीन इंचावर माप टाकून घेतले. फोल्ड केल्यानंतर दीड इंच येते. आता हे कटिंग केलेले आहे ते आपण स्टिचिंग करून घ्यायचं आहे. इथे मी शिलाई करून घेतलेली आहे कपड्यावरती. आता इथे मी सरळ बाजूने फोल्ड करून घेते आणि साईडून श शिलाई करून घेते. पहिल्यांदा शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर प्लेट टाकून घ्यायचे आहेत. इथे मी पूर्ण कपडा फोल्ड करून शिलाई करून घेतलेले आहे. इथे मी शिलाई करून घेतलेला कापड डबल फोल्ड केलेला आहे, म्हणजे तीस इंचाच्या पुढे आहे डबल, म्हणजे एक ते दीड मीटरचे इथे पट्टी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर अर्ध्या इंचाच्या प्लेट टाकून घ्यायच्या. इथे मी पूर्ण पट्टीवरती प्लेट टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी जे प्लेट टाकून घेतले आहे तिथे प्रेस करून घेतले आणि एक्स्ट्राचा जो धागा आहे तो कटिंग करून घ्यायचा. प्रेस करून घेतल्यानंतर सरळ प्लेट येतात. आता आपण इथे चेक करूयात की स्लीवच्या मापाने बराबर आलेत की नाही ते. इथे मी दोन्ही स्लीवचे माप काढून घेतलेले आहे, प्लेट बराबर आलेले आहेत. त्याच्यानंतर दोन भाग करून घ्यायचे, म्हणजे दोन्ही स्लीव्जला होतील. इथे बराबर खालच्या साईडला अर्धा इंच कापड राहील बॉर्डरच्या खालच्या साईडला. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे. एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कटिंग करून घेतले. त्याच्यानंतर फ्रिल बनवून घेतले ते घेतलेले आहे ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर अस्तर ठेवून घ्यायचे.
अर्धा इंचाची शिलाई करून घ्यायची. शिलाई जर सरळ आली नसेल तर परत एकदा शिलाई करून घ्यायची व्यवस्थित. इथे मी वरच्या साईडहून दाबटीप देऊन घेते सरळ बाजूने. त्याच्यानंतर अस्तरवरती शिलाई करून घ्यायची. एक्स्ट्रा जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे. अशा प्रकारे आपला एक स्लीव्स तयार झालेला आहे. आता इथे मी वरच्या साईडला प्लेट टाकून घेणार आहे. स्लीव्सला मध्ये काढून घेतला. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इथे अर्धा इंचाच्या प्लेट टाकायच्या आहेत. इथे मी दोन्ही साईडहून एकमेकाच्या समोर येतील अशा पद्धतीने प्लेट टाकून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान आलेला आहे पफ वरच्या साईडला. अशा पद्धतीने आपला आपल्याला दुसरा स्लीव्स देखील तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी खालच्या साईडचा कापड सरळ करून घेतला. त्याच्यानंतर फ्रिल बनवून घेतलेले आहे ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. वरच्या साईडला अस्तर ठेवून घ्यायचे आणि शिलाई करून घ्यायची. इथे मी डबल शिलाई देऊन घेतली. त्याच्यानंतर सरळ करून घ्यायचे आणि वरच्या साईडहून दाबटीप देऊन घ्यायची. त्याच्यानंतर अस्तरवरती शिलाई करून घ्यायची. एक्स्ट्रा जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे.
आता आपल्याला इथे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर मी स्लीवचा मध्ये काढून घेतला, त्याच्यानंतर त्याच्या साईडहून आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. अशा प्रकारे आपला दुसरा दुसरा स्लीव्स देखील तयार झालेला आहे. इथे दोन्ही स्लीव्स तयार झालेले आहेत.